नाथाय नमः. ओम सिद्धरामाय नमः. ओम रेवण सिद्धाय नमः. ओम रेवण सिद्धाय नमः. ओम सिद्धरामाय नमः. ओम सिद्धरामाय नमः. रेवण सिद्ध गुरु नमः शिवाय.
रेवण सिद्ध गुरु नमः शिवाय.
रेवण सिद्ध गुरु नमः शिवाय.
दर्शन मात्रे मन मात्रे मन.
तो बरा ऋणजुळती पुरे चरणी राजया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव हरिवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता संकटी पावावे निर्वाणी.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. मी शिवानंद उमाकांत सावळगी, अडसष्टलिंग भक्त मंडळाचा मी अध्यक्ष आहे व वीरशैव व्हिजन या संस्थेचा मी कार्याध्यक्ष आहे. गेल्या तीस वर्षापासून मी स्वतः ही पदयात्रा करतो. माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी यांनी या पदयात्रेची सुरुवात केली. त्यावेळेस त्यांच्यासोबत कैलासवासी शरणप्पा मुद्देबिहाळ, पावडेप्पा भुशेट्टी, संगप्पा बुरकुले, नागनाथ सराटे असे एक पाच सहा लोक, ठराविक लोक हे पदयात्रेची सुरुवात केले. त्या पदयात्रेचे स्वरूप आज एवढ्या लोकांमध्ये झालेलं आहे. त्या पदयात्रेला पन्नास वर्षे आज पूर्ण झाले. ह्या पदयात्रेचं पन्नासावं वर्ष साजरा करत असताना एवढा आनंद होत आहे की माझ्यासोबत महिला भाविक जास्त आहेत. कारण महिला भाविक महिला भाविकांना अडसष्ट लिंगाचं दर्शन करणं मिळत नाही. ज्यावेळेस यात्रा निघते सिद्धेश्वर यात्रेमध्ये महिला भाविकांना अडसष्ट लिंगाचं दर्शन होत नाही व प्रत्येक ठिकाणी लिंगाला प्रत्यक्ष म्हणजे हात लावून दर्शन होत नाही. आणि ह्या पदयात्रेमध्ये असं होतं की प्रत्येक लिंगाला स्वतः हात लावून स महिला भाविक पूजा करू शकतात. व ह्या पदयात्रेचं म्हणजे ह्या अडसष्ट लिंगाचं दर्शन घेण्याचं एक आख्यायिका अशी आहे की बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं आणि बारा the the ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून जे पुण्य लाभतं ते पुण्य ह्या अडसष्ट लिंगाचं दर्शन केल्यानं लाभतं अशी एक आख्यायिका आहे. म्हणून सर्व लोक भक्तिभावानं ह्या अडसष्ट लिंगाची अभिषेक व पूजा करत आमच्यासोबत असतात. सकाळी सहा वाजता ही पदयात्रा सुरुवात होते व दुपारी दोन वाजता मल्लिकार्जुन मंदिर येथे या पदयात्रेचा समारोप होतो. मग ह्या पदयात्रेच्या मध्यामध्ये आस्था रोटी बँक व दीपक भाऊ निकाळजे बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं या आमच्यासोबत जे महिला भाविक भक्त आहेत सोबत, या सगळ्यांची फराळाची व चहा पाण्याची व्यवस्था या संस्थेच्या मार्फत केली जाते.
यात्रेत आता माझं चौथं वर्ष आहे येण्याचं. ज जाऊन आल्यावर खूप समाधान होत आहे.
अमित,
सगळे अडुसष्ट लिंगाचं दर्शन होत आहे. ह्यांनी माहिती खूप छान सांगतात. त्या माहितीमुळे आम्ही आमच्या मुलांना त्या त्याबद्दल माहिती सांगतो आम्ही. त्यामुळे पुढची पिढी त्यांना पण कळतं की सिद्धेश्वर महाराजांचं महत्त्व.
ओळख सांगा. प्रेसवाले
हा, मी संगीता चौहान, अडुसष्ट लिंग अ, भक्तगण इथं सगळेजण उपस्थित आहेत. आम्ही दरवर्षी आता चार वर्ष झालं, जसं आपण केदारनाथ, बद्रीनाथ इकडे जातो, तसंच अडुसष्ट लिंगला आल्यावर सोलापुरात इथंच अ, सिद्धरामेश्वरांनी आपल्याला इथं अ, भक्ती भक्तगणांसाठी इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. सगळ्या भक्तांना इथला लाभ मिळावा. सगळ्या सोलापूरकरांनी एकदा तरी या अडुसष्ट लिंगांना भेट द्यावी आणि वीरशैव विजनतर्फे इथं सगळ्यांना छान व्यवस्था वगैरे करण्यात येते.
बरं, इथंच उभा राहा.
नमस्कार, मी अर्पिता विठ्ठल गंगबे. मी होटगीवरून आली आहे खास अडुसष्ट लिंगासाठी. हा माझा पहिला वर्ष आहे. अनुभव चांगलाच असेल आणि सिद्धरामेश्वरांची भक्ती आपल्या सोलापुरात सगळ्यांना असावी. नमस्कार.
राज आहे. मी आता हे पदयात्राला दहा वर्ष पूर्ण झाले माझे. हे पदयात्रा करताना खूप समाधान वाटते आणि आपले महाराज खूप छान माहिती देतात आम्हाला आणि आमच्याबरोबर आम्ही आमच्या पोरांना पण आता मोठे झालेत म्हणून घेऊन येतो त्यांना सगळ्यांना. म्हणजे आपलं सोलापूर सिद्धेश्वरसाठी खूप सुरक्षित आहे. हे खूप छान वाटते येऊन.